शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नवापूर, बंधारे येथे राष्ट्रीय सिकलसेल दिनाचे औचित्य साधत जनजागृती. भारत सरकार केंद्रीय जनजाती मंत्रालयाचा आदेशानुसार सिकलसेल आजाराबद्दल संपूर्ण देशात जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने नवापूर तालुक्यातील बंधारे शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नवापूर येथे राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियानांतर्गत राष्ट्रीय सिकलसेल दिनानिमित्त सिकलसेल आजाराबद्दल जनजागृती करण्यात आली. आश्रमशाळेत विविध उपक्रम राबविण्यात येत आजारासंदर्भात व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तसेच शाळेचा विद्यार्थ्यांनी विविध फलकावर सिकलसेल आजाराबद्दल माहिती देण्यात आली होती. शाळेत सिकलसेल आजाराची नागरिकांना माहिती मिळाली पाहिजे म्हणून पथनाट्य सादरीकरण करण्यात आले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक किसन गावित सर यांनी सिकलसेल ॲनिमिया आजाराबद्दल शाळेत कशी जनजागृती करण्यात आले त्याबाबत इत्यंभूत माहिती दिली. शाळेत सिकलसेल ॲनिमिया दिनाच्या जनजागृती कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक किसन गावित सर, विजय खराटे सर, अधीक्षक वनिता पाटील madam, Anil Valvi sir, Harish Padvi sir, Vinod Chitte sir, Vrushali Gavit madam, Rushma Gavit madam, Shamuel Gavit sir, Ramesh Sable sir, मोठ्या प्रमाणात शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच पालक उपस्थित. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.